नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती आणि तुमच्या सगळ्यांचे खरंच खूप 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 मनापासून धन्यवाद. आपले दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत.
दहा हजार सबस्क्रायबर्स कसे काय झाले एवढ्या लवकर पूर्ण? ते ॲपवरून वगैरे नाही का काहीतरी विकत घेतात पैसे देऊन, तसं काहीतरी घेतलंस का? मग दहा हजार झाले तर तुला पेमेंट भेटेल का? मग किती पेमेंट भेटेल तुला?
तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि माझी यूट्यूबची journey कशी स्टार्ट झाली हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मी यूट्यूबचं चॅनल ओपन केलं दोन हजार चौदामध्ये माझ्या एका मित्राच्या चॅनलमध्ये त्यांनी मित्राने ओपन केलेलं, तर त्याच्या नादाला लागून मी सुद्धा ओपन केलं की चला बाबा मी सुद्धा चॅनल ओपन करते, म्हणजे मी पण फेमस होईल आणि हे ते वगैरे. तर त्या ज्या मित्राच्या नादाला लागून मी हे चॅनल ओपन केलं तो मित्र आम्हाला सगळ्यांना चुना लावून कुठेतरी फरार झालेला आहे आणि आता सध्या तो ते शेअर मार्केटचं वगैरे काहीतरी करून लोकांना फसवायची कामं करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी नका करू यार, प्लीज प्लीज असं नका करू. तर आपण मुद्दा भरकटतोय, जाऊ द्या, त्या मित्राचा विषय राहू द्या बाजूला. तर मी दोन हजार चौदा साली माझं चॅनल ओपन केलं. आता झाले आहेत दहा वर्ष. तर दहा वर्ष लागले दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण व्हायला? तर नाही, माझे दोन हजार तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस ते आत्तापर्यंतच दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस, सॉरी दहा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणायचं मला, जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस एका वर्षात दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. कसे झालेत ते पण मी पाहिजे तर तुम्हाला इथे दाखवते, प्रूफ देते, कारण की मी कुठूनही सबस्क्रायबर्स विकत घेतलेले नाही आहेत, तितके पैसे माझ्याकडे नाही आहेत. तर ते मी कुठूनही विकत घेतलेले नाही आहेत. इथे मी तुम्हाला प्रूफ देते. माझ्या शॉर्ट्सच्या व्हिडिओ व्हायरल गेल्यात आणि त्याच्यामुळे माझे जास्त सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत. तर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला काही लाखो रुपये मिळणार नाही आहेत आणि सबस्क्रायबर्समुळे पैसे मिळतच नाहीत मुळात. सबस्क्रायबर्स जर वाढले ना तर फक्त ते यूट्यूबचे प्ले बटन्स मिळतात, त्याच्यामुळे पैसे मिळत नाहीत. तर तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर. आणि खूप छान छान व्हिडिओज मी आत्तापर्यंत सध्या तरी मी ट्रॅव्हल ब्लॉग आणि कुठे कुठे फिरायला जाते किंवा घरी मी काहीतरी रेसिपी करते अशा व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत. पण तुम्हाला जर वेगळ्या काही व्हिडिओ बघायच्या असतील, मला क्राफ्टिंगची पण खूप आवड आहे, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या व्हिडिओ बघायला आवडतील. आता सध्या रिसेंटली मी एक मेकअपची व्हिडिओ टाकली आहे, तर त्याच्यावरती मला एका ताईने कमेंट केली की शी अजिबात चांगला नाही आहे मेकअप. अगं बाई, तुला जर ह्याच्यापेक्षा छान मेकअप येतो तर तू व्हिडिओ बनव आणि तू अपलोड कर ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला नाही आवडला तर नको बघूस.
आहे की नाही? म्हणजे लोकांना कसं आहे, डिमोटिवेट कसं करायचं, चांगलं नाही आहे, हे नाही आहे, ठीक आहे, असे निगेटिव्ह कमेंट्स तर येतच राहणार आहेत आपल्या चॅनलवरती, त्याच्यात तर काही वादच नाही आहे. पण तरीही असं नका करू, तुम्हाला चांगलं येतं ना, ठीक आहे. एखाद्या मी स्वतः फर्स्ट टाईम अशी काहीतरी व्हिडिओ मेकअपची बनवायचा ट्राय केला आणि अपलोड करायचा ट्राय केला, तुम्हाला आवडले असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण ठीक आहे. आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी म्हणजे तुम्हाला अजून काय काय छान बघायचं असेल, व्हिडिओज पा कोणत्या मी दुसऱ्या विषयावरती बनवायचं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर दोन हजार चोवीस साली मी माझं चॅनल ओपन केलं आणि त्यानंतर मी एक दोन व्हिडिओज काहीतरी टाकलेले आहेत. त्यानंतर माझं चॅनल असं बंदच पडलं होतं, मी काहीच व्हिडिओ अपलोड केला नव्हता त्याच्यावरती आणि काय बनवायचं काय नाही मला माहीतच नव्हतं आणि तेवढा इंटरेस्ट राहिलाच नव्हता व्हिडिओ बनवण्यात. त्यानंतर मग माझं लग्न झालं दोन हजार एकवीसमध्ये आणि आमच्या आईंना खूप आवड आहे व्हिडिओ, यूट्यूब, व्लॉग बघायची. तर मग मला असं त्यांच्याकडून थोडं इन्स्पिरेशन मिळालं की चला मी काहीतरी व्हिडिओ बनवायला स्टार्ट करते, त्यांनाही आवडतं आणि आईंना म्हणजे माझ्या सासूबाईंना. तर म्हटलं की चला मग मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट करते, ॲटलिस्ट म्हणजे त्यांनाही आवड आहे, मलाही आवडेल. म्हणजे मला फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीची पहिल्यापासूनच आवड आहे. मी सेल्फ पोर्ट्रेट पण म्हणजे कोरोनाच्या टाईममध्ये सेल्फ पोर्ट्रेट काढायची. मी इथे तुम्हाला काही दाखवते मी स्व स्वतः काढलेले फोटोज. तेव्हा माझ्याकडे कॅमेरा होता, तर मी असे छान छान फोटोज क्लिक केले होते तेव्हा स्वतःच, तर म्हणजे सेल्फ पोर्ट्रेट त्यालाच म्हणतात. तर हे करोनाच्या काळात घरी बसून काहीतरी केलं होतं मी, तर मला आवड होती. तर म्हटलं की चला आपण सुद्धा एक चॅनल थोडंसं ग्रो करूया पुढे. आणि मग न न्यू इयरमध्ये जानेवारीमध्ये आम्ही गेलो होतो महाडला गणपतीला, त्यानंतर लोणावळ्याला गेलो होतो. तर तेव्हा मी, आई, गणेश आणि माझे मम्मी पप्पा होते. तर आम्ही गेलो होतो. तेव्हा मी फर्स्ट व्लॉग टाकलेला, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, मी लिंक देते. आणि म्हणजे तेव्हा मला माहिती नव्हतं मी कुठपर्यंत किती व्हिडिओ बनवेल, काय बनवेल. आत्तासुद्धा मला वेळ मिळत नाही. व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करणं म्हणजे रॉकेट सायन्स तर नाहीच आहे, पण तितकं सोपंसुद्धा नाही आहे की बाबा कोणताही व्हिडिओ बनवला आणि यूट्यूबवरती अपलोड करून दिला. तर त्याच्यासाठी खूप मेहनत आहे त्याच्या मागची. व्हिडिओ शूट करणं, नंतर त्याला एडिट करणं, व्हॉइस ओव्हर देणं, मग त्याच्यात म्युझिक टाकणं, या सगळ्या गोष्टींसाठी आणि ऑफिस, घर या सगळ्या गोष्टी सांभाळून व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. आणि जे पण मॉम्स आहेत, म्हणजे लहान मुलांना सांभाळून, ऑफिस सांभाळून, घर सांभाळून यूट्यूब चॅनल सांभाळतायत ना, हॅट्स ऑफ, खरंच खूप डिफिकल्ट आहे. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला स्वतःला यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा असं मला वाटतं. तर अशी सुरुवात झाली माझ्या यूट्यूबच्या चॅनलची आणि तेव्हापासून दोन हजार एकवीसपासून मी व्हिडिओज अपलोड करायला स्टार्ट केलं परत.
त्यानंतर मग दोन हजार बावीस माझ्या प्रेग्नन्सीचा फेज आला, तेव्हा पण माझं YouTube पूर्णपणे बंद झालं. मी प्रेग्नन्सीच्या टाईममध्ये काहीच व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, मी व्हिडिओ नाही टाकल्या. पण मग आता नंतर दोन हजार तेवीसपासून मग मी परत हळूहळू व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. आणि आत्ता मला असं वाटतं की स्टॉप नको यूट्यूबला, आपण थोडंसं छान असं ग्रो करूया आपलं YouTube चॅनल. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्यात आणि तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज बघायला नक्कीच मिळतील. नक्कीच मी खूप छान व्हिडिओज बनवायचा ट्राय करणार आहे. मला जेवढा म्हणजे जेवढा वेळ देता येईल तितका वेळ मी यूट्यूबसाठीच देत असते. ह्या सगळ्या गोष्टींनंतर म्हणजे जशी सुरुवात झाली माझ्या चॅनलची, thanks to सासूमा, म्हणजे त्यांच्यामुळे मला असं परत वाटलं की हा बाबा चला आपण नवीन काहीतरी परत चालू करूया YouTube चॅनल. आणि त्यांना खरंच खूप आवड आहे. आता आमचे दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले तेव्हा आपण बघितलं असेल, म्हणजे त्यांना खरंच खूप आनंद झाला या सगळ्या गोष्टींचा. आणि करूया आपण हळूहळू चॅनल ग्रो करूया. आणि राहिली गोष्ट YouTube पेमेंटची, तर YouTube पेमेंट असं लगेच लगेच मिळत नाही. आणि मी असं खूप लवकर एक्सपेक्ट पण नाही करत आहे की बाबा आता दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत किंवा काही आणि मग मला उद्या YouTube पेमेंट मिळेल. तर YouTube पेमेंटसाठी खूप काही टर्म्स असतात यूट्यूबच्या, तर त्या सगळ्या कंप्लीट व्हायला लागतात, त्यानंतर आपल्याला YouTube पेमेंट देतं. आपलं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे ऑलरेडी. आपले जेव्हा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होतात आणि वॉच टाईम तीन हजार तास होतो किंवा मग शॉर्टचा म्हणजे हे व्ह्यूज, शॉर्टला व्ह्यूज आपल्या तीन मिलियन होतात. तर एक हळदी कुंकूची व्हिडिओ आहे, इथे मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला, तर ती व्हिडिओ आपले तीन मिलियन्स कंप्लीट झाले, त्याच्यानंतर आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि आत्ता आपल्याला शॉर्टला दहा मिलियन व्ह्यूज पाहिजेत, तर त्यानंतर आपल्याला गुगल ॲडसेन्स येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा तुमचा चॅनल ओपन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, तुम्ही नक्कीच कॉन्टेंट टाकू शकता. म्हणजे आता सध्या YouTube किंवा इंस्टाग्रामवरती तुम्हाला माहीतच आहे, साडी घालून हे काय करायचं, साडी घालून ते काय करायचं, या सगळ्या गोष्टी आणि असे सगळे कॉन्टेंट जर व्हायरल होऊ शकतात तर आपल्या चांगल्या व्हिडिओ का नाही तुम्ही शेअर करत? तुम्ही नक्कीच शेअर करा व्हिडिओज, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी खूप जास्त बडबड केली असेल तर I am really very sorry. तर thank you so much video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.